हाय नमस्कार भाऊ बहिणीनो, चला हो का पोरी गेले शाळेत, पसारा आवारलाय.
कुणी आवरलाय ग?
तो तो आवारला नाही वे पसारा.
सांगायचं मी आवरलाय.
हो का भाऊ बहिणीनं म्हणते मी लय काम करते, मी लय काम करते. कुठं दिसलं तुम्हाला काम? हो का हिथून तिथून भांडी आहेत आणि म्हणते मी लय काम करते.
घास की मग जा की घास आताच.
हा आणि तुम्हाला तर सांगते काम करते काम करते म्हणून.
भावा बहिणींनो, आताच घरादार सगळी झाडली ना का, एवढा मोठा भांड्याचा राडा पडलाय तरी बायानं अजून चहा तोंडावर माराय केला नाही.
हम्म हो का हो का हिथून तिथून भांडी आहेत आणि म्हणते की मी लय काम करते, मी लय काम करते.
केलेलं सांग की काम केलं, सांग काम केलेलं, काम जे केलं ते सांग.
ए गा टाकेन तोडला तोडला. आणि ही नवरा म्हणणारा राती बघितला नवऱ्याचा व्हिडिओ, सापावानी फणा काढून असा उभा राहर. नवऱ्याची जात तर ती सापाचीच जात असते अशी म्हणते ती, पण खुशाला काय का पळाला याला सांगा नवऱ्याला, खुशाल मेवणीच्या बाजूने बोलता ही काय म्हणावं असल्या नवऱ्याला. हा
आता बाया मग त्यांना हजार मेवणे आहे तेव्हा तेव्हा
ए तू बोलू नको आमच्या नवरा बायको.
म्हणजे माझा मेहुणा आहे
आता बाय लय प्रेम उतू चाललं बाया मेवण्यावर भाऊ बहिणींना.
मग
<laughs> मेवना मेवना वाळून गेला की मेवना.
हो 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 काय हो हो
आणि राहिली गोष्ट तर राती म्हणता बहिणीचं चुकतंय बहिणीचं चुकतंय. काय चुकतंय माझं
काय मला वाटलंच होतं काय आहे भावानं बहिणी माहिती आहे का, मग काय आहे ते बंद
भांडणं करशील म्हणून.
म्हणजे?
करणार तो म्हणून मला माहिती आहे ना.
आपण काय माझं काय चुक चुकतंय? तुम्ही जी रात्री लय असा आमदार एखादा असा बसतो का ही आमदार?
ए अरे
आता मग करते हो का ही अशी करते हो, ही खुर्ची बसा गेले मी पडली असते की नाही आता भाऊ बहिणीनं. हा ही मी खुर्ची बसा गेली की लगेच आहे ना ही केली.
मग मला बसायचं मला बसायचं माझी कंबर दुखायला लागली झाडून लुटून.
हा
तुझं काय झालंय? बसली झुऱ्या कोंबडीवाले सकाळपासून. झुरी अशी कशी झुरती तशी.
आणि ही माणूस तिला आहे ना साथ द्यायला आहे हो का उभा राहिला ह्यो. ही नवरा म्हणणारा मी ह्याला पोचते ह्या नवऱ्याला, आणि ती आहे ना आता ती पोसायला मला लावायला लागलाय आता
दाजी तुम्हाला मेहुण्या किती आहे त्या?
एकच आहे.
दहा.
मग कुणाची तुम्ही साईड घेणार?
आता मला वाटलंच होतं, म्हणलं काय आहे बायकोच्या बाजूने बोलावं तर तर बायकोला राग, मेवणीच्या बाजूने बोलावं तर तुला राग, असं गंमत आहे ना.
हा भांडणं काढ बाय लय आगाव आहे अहो, हे दिसते अशी नाही.
हा
आपण तुम्ही माझ्या बाजूने कवा बोलता? तुमच्यासारखा चाबरा माणूस तर मी दुनियात बघितला नाही.
बस चला दाजी, बायकोला तुम्हाला चहा दिला नाही, मी मस्तपैकी गरगरीत दुधाचा चहा करून देते तुम्हाला.
अयो तू दुधाला हातच लाव की दाजीच्या बी नेट पडलं आणि तुझ्या बी नेट पडलं. हिला मग आता हो का मी चाळीस रुपयाचं अर्धा लिटर दूध आहे भाऊ बहिणीनं गोकुळचं. हो का ही दिसतंय का? हो का आता ग लड कुटगी कुटगी अवलाद झाली ही कुटगी. थांबा आता हिच्याकडे बघावं लागल. आणि किचन मध्ये तू कशी काय घुसली ग?
मस्तपैकी दुधाचा गरगरी चहा करायचा दाजी दोघाला आपल्या.
बघा आता अ भावा बहिणीनो, ही मला बायाला हसावते बी रडावते बी. हिला सांगा जरा नीट नाटक. त्यो का
अयो दोन फुलपात्र आहेत.
अव चाळीस चाळीस रुपयाचा अर्धा लिटर ह्यो पुडा आहे.
हा, मग असू दे की मग ऐंशी रुपयाचा.
आणि ह्या म्हशीला आहे ना एका टायमालाच एक लिटर दूध लागतं या.
हा मग लागू दे की मग उतर देवा.
आणि दाजीला आणि दोघाला दुधाचा चहा करायला लागली.
आणि मग करणारच मी. एकुलता एकच मेहुणा आहे मला, एका दाजी आहे काय दहा हजार दाजी आहे तो.
थांब ग थांब, हा थांब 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 थांब.
ए
तू कस काय दूध घेतलं?
मला चहा करायचा आहे.
या या माकडीने ना दूध कस काय घेतलं? का कोरा कोरा चहा प्यायला काय रुतल का काय माझ्या?
दाजीला रुताल की मला नाही रुतायचा पण.
हा नाही तर काय दाजीने मसच बांधली होती दारात.
हा?
अरे ते गॅसचा वास यायला लागला, गॅस पेटवलाय का?
पेटिवलाय की तुम्हाला काय कळतं का नाही?
जाऊ दे दाजी, आपण एक पुडा फोडलेला.
अरे का तंडात बसती पण सारखं तिच्या बरोबर मग करत आले तर मग ते दिलंय सोडून नुसतं तंडात बसली घेऊन देण्यात.
बघा की बापा नाही सांगा सतीला माया माग लागले.
म्हणजे तंडत मी मी बसते का?
आले होय काय आमची राहायला आली होय इथं तवा.
नाही मी बसते का तंडत?
मग काय तर
सांगा जरा, सांगा तिला.
काय सांगावं त्याला?
तुम्हाला आहे ना बघू भाकरी ती झालं.
ए सर आलं घ्यायचंय.
ए हे.
ए तुझं लय झालं ग नाटक, सारखीच माझ्या माग का ग लागते तू.
अरे मग हा मग लागन फिगन. ए थर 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 हात पाय काप. काय बघा बो आता हे. कोणी सांगावं आणि कोणी काय बोलावं आणि काय करावं नाही.
सरा मला आलं घ्यायचंय चट टाकायला. उड्या नको मारू मांजरावाने. सर
असे चहा चाला उतू.
सर माझं दूध जाईल.
हो तो आणलं नाही दूध.
मला मोबाईल आला जायचंय अजून.
बैलाचं बळ घेऊन आली का म्हशीचं रेड्याचं?
अरे दूध गेलं उता.
अगं सर
अयो दूध माझं.
खाऊन खाऊन बोका मांदाला या तिकडे.
ए इकडे.
आता माझंच किचन आणि मलाच काढताय बाहेर. थांब.
मी भाड्यात होईना पण चेक करणार दाजीला. तुला काय करायचं ते कर.
बायाने गाळून टाकली मला गाळून. नको नको झालं रे माझ्या जीवाला देवा.
तू करायचा ना उठायचा चहा मग.
का माणूस मेला तरी आहे का ह्याच्याने चहा भेटल का आपल्याला? माणूस दुसरं करताय ते बी करू द्यायला.
तुम्ही टमाटामा बोलूच नका.
माझ्याच हाताखाली आहे कच्चा कच्चा.
मी आहे बा, तुम्हाला टेन्शन घेऊ नका.
किती दिवस घालील, किती दिवस?
अगं आता इथंच काय राहणार आहे मी, टेन्शन घेऊ नको तू.
हा हक्कल पट्टी देईन की.
कुणाला
<laughs> कोण भाग घेतय त्याला?
कुणाला तसं बी ती कुठं घरी ती बी कुठं घरी असेल तर तसं.
ती बी मांजरला तर खाऊ खाऊ.
अगं चरबी नाही चढली माझ्या अंगावर म्हातारा.
नाही नाही तीच म्हणलं कशाला चरबी, फुकाटचं खाणाऱ्याला चरबी नाही चढत.
बघा की वाळून उठून घालवलं की, वाळून उठून गेलं की आमचं दाजी, माझं दाजी
मला काय तुमच्या भांडणात घेऊ नका, मला काय बोलायचं नाही कोणाबरोबर नाही काय. हो काय मग
हा चाबरा दाजी
चाबरा नाही, तुला चाबरी आहे.
दिसत तसं नसतं म्हणूनच जग फसत.
हा म्हणूनच तुला जे फसत या.
गोड बोला दाजी, लुटालुटीचा धंद बायकोला सुद्धा सोडीना. चार पैसे ठेवा ना माझ्याजवळ, चार पैसे
काल शंभर होय दाजी का आज आपल्याला मोबाईल आणा द्यायचा, तुम्ही तुमच्या नावा मोबाईल काढून देणार का? तर ह्या बायाची किती आगाप चालली आहे. आ
फेडेल की पैसा, त्याचाच हप्ता मला भरायला लावतो या.
माझं फेडणार की दाजी?
हा त्याला काय, तो काय आपला आमदार होऊन येईल दिल घेऊन आणि आम्हा आम्हाला पैसे भरायला लावल.
होय दाजी, दाजी फेडणार का नाही हप्ते?
फेडीन ना हप्ता जाऊन दादा काय.
हा.
आता उकळात घालून कुठाय पाहिजे, खायलाच घालती खायला.
काल शंभर रुपये नेलं पंक्चर काढायला तर किती ग तू बडबड केलीच? हा आम्हाला जायचंय श्रीगोंद्यावर मोबाईल घ्यायला, तुला एवढं कळत नाही का?
मग मला मला आहे ना कष्ट करायचंय, मला कुठं फुकट्यांसारखं वरण पडतंय तवा नाही तीच म्हणलं, फुकट्यांसारखं कुठं वरण पडतंय.
मग आम्हाला काय आबाळात पडतात, आबाळात पडतात काय आम्हाला असं बदा बदा बदा.
मला आहे ना माझ्या डल्या झिजवाव्या लागत्यात, माझं मान मोडीत.
अगं फुकट बाय कांद्याच्या गोण्या व्हायला जातात की
आणि काय उपकार करतो काय, त्याची पिलं कोण सांभाळायचं? तू लागली सांगा ए मनकवडे, एक तर चाळीस रुपयाच्या अर्धा लिटरची पिशवी घेतली ती घेतली ना कोण बर पिचील एक दिवस माघारी येऊस तर ताळा लावल्या कुठं जाशील,
पिल्ल म्हणजे तुला तर चहाच नाही, चहाच नाही. आम्ही दोघांनाच करून प्यानार. आम्ही चाय हुडकून काढीन चहा बिया अख्खं घर ना घर धुंडीन, घराच्या बाहेर तर कुठं ठेवणार नाही ना.
कुठं तुला चाय गावते? हम्म हम्म नाही तेच म्हणलं.
सगळे ठेवणी रिवणी ह्या येवगीला माहित आहे.
काल बी मनकवडीनं दगड घातलाय हातावर माझ्या घोबडीनं.
काल बी मन कवडीनं मला इथं ही बोचकारलंय, म्हातारे म्हातारड झालं न नकन हिन वाढवतंय म्हातारडी. केस पिकले ना पार येवाय जावाय पावतेल मी करतय.
अगं मला इवाय पाहू दे, जावाय पाहू दे, मी म्हातारी होऊ दे, तू तर तरणी ताटी आहेस ना.
हो मी हाईच चवाळ्याची शेंग. माझा फिगर बघ किती भारी आहे म्हणून जळते तू. जळ खुपडी
आता हिचा फिगर बाई, हिच्या फिगरला बघितलं तर माणसं पळून जाते, असा हिचा फिगर.
माझ्या फिगरला बघून जळती. जळ खुपडी,
आता काय करू ग बाई, तू तर किती चुडी मुडी.
जळ खुपडी म्हातारडी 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 म्हातारडी.
आता काय तुझ काय या फिगरला चार चांदच लावावं राहिलं.
काही केस कैसे पिकल्या ती म्हातारी
फिगरला चार चांद लावायचंच बाकी राहिल्यात. किती छुई मुई आहे बाई, छुई मुई.
म्हणजे छुई मुईला माझ्या जळती छुई मुईला.
हा फिगरच चार चांद,
जळ जळे खुपडी जळे खुपडी जळे खुपडी
फुकाट सगळं गॅसची सुविधा.
जळ खुपडी
गॅस भरून आणलाय ना, फुकट्यांना कशी आयुष करायला पाहिजे ना, फुकट्यांना आयुष करायला लागतं फुकाट वर.
जळ खुपडी. माझ्या फिगरवर एवढी जळती मला माहितीच नव्हतं.
त्याच्यात दम नाही ना स्वतः करायला. हे असंच आहे ना, लोकांना दांडा दुडपा करून बघा अशी राहत्यात. आणि त्याच्यात आहे ना आपली काय काय आहेत ना माणसं चाबरी, आपलंच खाऊन आपल्या उलाटणारी असते ती नवऱ्यासारखी माझ्या.
ए दाजीला काय बोलायचं नाही माझ्या. हा मला बोल, मला मला बोल, मला काय बोलायचंय ती.
जा घेऊन काकाला बसवून. अगं काकाला बसव की दाजीला जा घेऊन.
बसावलंच असतं बाळावत्यात असतं तर, बाळावत्यात असतं तर बसावलं असतं.
तसा बी तो काकाला बसाय जोगाच आहे आता.
तू काय माझं बघितलीस?
बसवायचा असा काकाला, नाही तर पाटकुळी घ्यायचा. असा पाटकुळी घ्यायचा नाही तर असा काकाला बसवायचा आणि घेऊन हिंडायचं.
अजिबात असं टॉर्चर करायचं नाही त्यांना, सांगून नाही ठेवशील म्हणशील.
देते की त्याला भाकरी तुकडा द्यायचा आहे आता खायला.
हा
दाजी चापरा दाजी.
टॉर्चर बिर्चर करायचं नाही आमच्या दाजींना, माझ्या दाजींना. आणि माझ्या फिगरवर काय एवढं जळतीस ग तू?
आता तुझा फिगर वय. अगं फिगरचं पोस्टर लागल्यात ग.
माझा फिगर एक नंबर आहे. उगा लोक इतकी माझं बाबाई करत नाही ती. बाबाई म्हातारडे थेरडे थिपटे
मला तिरटी म्हणती, तिरडी म्हणती.
ठिप
अयो काही बाया आहे का कोणी सोंग.
थेरडी म्हातारडे ये तर असं धापाल देत.
अगं त्याने तर पुचक मांजर झालं रोड आणि भाऊ बहिणीनं उंदराचा सुळसुळाट तशी गंमत झाली. माझं काय झालं माहितीये का, माझी तब्येत व्यवस्थित नसती त्याच्यामुळं माझ्या हातापायात नाही राहिला अवसान.
आमची बी भावा बहिणी तब्येत व्यवस्थित नसते म्हणून ह्या बाईना पुचकळी वळखली आमची.
आणि ही रेडा मांदालाय खाऊन खाऊन.
आणि ही गेंडा मांदाळाय खाऊन खाऊन
झालं का नाही तुमचं? बस करा ना.
झाकण झुली चिलीम चोट.
तो काय का मी झाकण झुलीन मी चिलीमच, मी झाकण झुलीन मी चिलीमच का
हो
तू आण बर. बेललेली आणती बाई मला पेटी आहे वय गे. मला गुरं यासाठी बेललेली आणती हो का.
असे करशील मग मी तुला लगेच चप्पल सुकवीन. आयु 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 मिली मारलं लय मारलं. आयु काय करू आता, काय करू आता, काय करू आता, कसं करू आता, आता आता bye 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 मारलं मारलं ग मारलं मारलं मारलं.
थांब ग, थांब ग. हिचं टाळकच पुढती थांब.
नवरिया वाचव, लय मारलं तुझ्या बायकोला.
डोक्यातच घालीन.
घाल बरं, घाल घाल.
नक म्हातारा जग चार दिवस फिफ्टी जळती माझ्या फिगरवर.
फिगरवर जळती बाईच्या फिट आली बाईला त्या का ही काय म्हणतात कालवण शिजाय घातल्यावर परत झाकल्यावर कशा बुडबुड्या येतात तशा बुडबुड्या आल्या बघा चरबीच्या
फिफ्टी ए थट्टे.
चरबीच्या बुडबुड्या आल्या बघा.
ओ दाजी, चला चहा प्यायला आपलं काय त्या बायाच आहे.
असल्याच माणसाच्या नादा लागत नाही मी, बावळाट लोकांच्या.
मी बी बावळट माणसाच्या नादी लागत नाही, येड्या माणसाच्या नादी लागत नाही. मी किती शानी आहे तुला माहिती आहे ना?
रुबाब करून खाणारे या माणसं मी ही दांडा दुडपा करून खाणारे मी आताच बघितले ते. अशी पावर करून ज्या ज्या घरी खायचं त्याच्यावरच पावर करायचं आणि त्याच्यावरच उत्मात करायचं.
खाणार तुझ्या जीवा तुझ्या जीवावर खाणार मी. आता याला मत करणार तुझ्यावर तर करणार मी, दुसरं कुणा नाही पण तुझ्यावर. तू कशी माझ्या
अगं मला आहे ना तुला सांगती, माझी तब्येत नाही व्यवस्थित आणि तुम्हाला हसण्यावारी नेती आणि मला आहे ना मुद्दाम माझ्या पुढं चिडावल्यावानी करून हसावती आणि त्याच्यात मला तुझ्यासारखी सारखी धुपायची सवय नाही.
अगं तूच ज्या दिवशी माझा नवरा मारत होता का नाही तेव्हा माझ्या नवऱ्याला काय म्हणली, मारा मारा मारा. मग डोक्यात बसली माझ्या तो रेटला चांगली रेटला.
असं असं
म्हणून तुझा बदला घेणार, इथं राहून नुसतं तुला टॉर्चर करणार.
असं असं
मला किती नावं ठेवायचे ठेवू दे.
असं ना
हा, आणि माझ्या फिगरवर जळू नकोस एवढं कर.
कवळीची आपल्या चवळीची शेंग.
जळ फुपडी म्हातारडे पिकली नाही केस येवाय जावाय नाही तर अशी अशीच करती आणि मलाच म्हणते अशी अशी करती.
आता हिचं झटका बघितलं का असं असं बरं का झटकं.
हो का भावा बहीण, हो का अशी अशी करती. मला काय म्हणते अशी मानगोट मुरगाडते. मग माझं मानगोट मुरगडल, तू कशाला अशी अशी करतीस? काय ग थेरडे, काय म्हणते ना ती जावाय
अगं माझं जावाय मला काय बी म्हणू दे, तू कशाला टेन्शन घेते?
म्हणताय का नाही पोरींला? अगं जात करते याला कशी म्हातारी नाचती या.
माझ्या पोरी ठरवतील ना, तू कशाला टेन्शन घेते माझ्या पोरींच?
ही एका टाळी तशा जर नसलं तरी बी अशी अशी करल.
हा नाही तेच म्हणलं माझ्या पोरींचं तू कशाला टेन्शन घेते?
फिफ्टी
हा
थेरडे डोक्यातच बसली बघ माझ्या. हा आणच खाऊ देत नाही तुला. बघ अशी करते कशी.
अगं तुझी चार दिवसाची चांदणी किती उड्या मारते ती मारायच्या ती घे मार बघू.
चार दिवस नाही माझा नवरा इथं घालून गेलाय का नाही आता तुझा. आणि आता तर मेवण्याची साथ आहे.
हम्म.
आता.
कळल की तुला किती दिवस उड्या मारतोय दिसल की, किती दिवस साथ देतोय ती बी दिसल की.
मी असताना मी असताना तुला चल अगं फरफरा उडवून काढ इथं बाहेर तुडवायच निघते का चका.
मी दूध आणलंय <clears throat> किती मी पुरींसाठी माझ्या लेकरा बाळांसाठी. आणि ही मांदालेली माणसं ह्यो का आहे ना ही चहा दुधाचा वगैरे करून
दाजी तुम्हाला गलासात धरा, मी फुलपात्रात घेते धरा.
नको मला हे दिलं ना.
बघा चहा वगैरे आता चाललाय हा. आणि दाजीची पुरण पुर पुरा पर सपोर्ट हाय जाफराबादी म्हशीला.
सांगा ना कशी दिसती मी या जांभळ्या,
बदुल्या बदुल्या वा काय बदुल्या याच्यावर
सांगा ना कशी दिसती मी ह्या जांभळ्या गावांवर. माझ्या फिगरवर जळते ती जळ खुपडी
ती तिच्या फिगरवर मी जळती असं तिचं म्हणणं आहे.
जळ म्हातारडी थेपटी झाकण झुली.
हम्म मी म्हातारी झाली ना भाऊ बहिणीनो, आता मला नव्हता कुणाचा आधार. कसं आहे मला पूर्णपणे स्वतःच्या ह्याच्यावरच सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या ना, त्याच्यामुळं कसं आहे माझं कमी वयातच सगळ्या गोष्टी म्हणजे ही झाल्या ना, स्वतःकडे मला कधी लक्ष द्यायला भेटलंच नाही.
मला आहे दाजीचा आधार म्हातारडे.
माझं काय म्हणतात केस पिकली, डोक्यावर ताण टाकून संसार चालवायचा ही एवढा भार वाढायचा सोपा नाही, नवऱ्याचा तर आधार म्हणजे कवचितच आहे. तर तुम्हाला सांगती कसं आहे माझी जरा ही झाली ना, काय म्हणतात
गबास आमच्या दाजीने किती केलं तरी म्हणते नवऱ्याचा आधार नाही, नवऱ्याचा आधार नाही, नवऱ्याचा आधार नाही.
हा पालताच पडायचा बाकी राहतो तो, सगळं तेच करतो या.
मग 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 मग
म्हणूनच मला पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये मागा येतो, एवढा कमावतो इन्कम, तर सारखं त्याला बी द्यावं लागतंय.
उगा पंक्चर काढली ती शंभर रुपये.
आणि नवरा म्हणणारा बी असाच आहे की दिलं घेतलं तरच गोड बोलतो, नाही तर बोलत नाही, लय चाबराया दिसतो तसं नसतं, म्हणूनच जग फसत.
मग बायको कोण नाही घ्यायचं तर कुणाकडून घेणार?
बसला कान्या कोपऱ्यात शिरून डोबळ्यात, डोबळ्यात शिरून बसलाय आता डोबळ्यात.
ए बाय चहा पिऊ दे की,
ए बाय उठ माझ्यापासनं,
इथंच बसणार मी पोरच्या मध्ये हवा घ्या चहा प्यायला.
रुबाब करायला दांडा आवलात.
हा
असल्या दांडग्यांना काय बोलून बी फायदा नसतो भाऊ बहिणीने.
मग कशाला उगा रक्त जळते का तुझं?
तुला मांद येतंय माझं फुकटचं खायला आली म्हणून.
हा
अजून डल्या अजून बोक्यावानी होऊन जायचंय तिला नवऱ्याकडे.
अजून माझा फिगर छान होते, तुला काय करायचं?
हा ती बोका असा मोठा झालाय ना, नवऱ्याला सुद्धा बोक्याला पुरवा पुरावणं व्हायना तिच्या, म्हणजे नवरा सुद्धा आहे ना घाळ पडला तिला आहे ना अन्न पाणी पुरवायला ही, म्हणून बोका हिथं आलाय माझ्या उरावर बसून खायला.
म्हणून बहिणीच्या इथं आणून सोडले मला. हा
माझ्या उरावर बसून खायला आलाय बोका म्हणून. आणि त्यात आणि त्यात आहे ना नवा नवरा म्हणणारा साथ द्यायला लागलाय बोक्याला.
घे तिकडे काय करा पिऊ दे चहा.
ते म्हणतोय की बहीण हाय, त्याला लय ब- फुटली बाया माया, बहीण हाय आणि कुठं कायमची तुझ्यापाशी राहायची आणि कशाला तू एवढं काही करतीच.
आणि मग बरोबर आहे की मेवण्याला कळते ते तुला कळा नाही.
बघितलं का आता तो लागला आता मला शानपणा शिकवाय. ह्यालाच पोचता पोचता माझ्या नाकात नळ आलं तर माझ्या उरावर नुसती दगडीच घेऊन येत या,
हो होय ग होय, पाळण्यात टाकून झोकात देते त्यांना.
दगडीच घेऊन येत येते ती माणसं जी येते ती ती माझ्या उरावर दगडच येते ती नुसती. कशी पिती बघितलं का पुढं बसून चहा. चाबरी आवा
ठसका लागला बाया.
चाबरी आवा.
बाया चहा सुद्धा नीट पिऊ दे नाही, असं असतं बाई कुठं
आणि त्याला भाकरी तोच करून घाल. मेवण्या म्हणणारा लय तुझी साईड घेतोय ना.
गाली.
आणि आ, घरात ती बी आहे ना, त्याला म्हणा बाजार फिजार आणून दी आणि ग घाल भाकरी करून.
ए ऐ ऐ
हा हम्म हा ते का आहे का फिश मी आणलं तर खाते ते अवलादी माझ्या घरातल्या.
ऐ ऐ
हा
ऐ ऐ
दोनच महिना घर, एकच महिना झाला नवऱ्यावर घर सोडलं तर ती सुद्धा त्याच्यानं भागावणं व्हाय नाही ती सुद्धा.
ऐ ऐ मेवण्याला काय बोलायचं ना. चल बाया कुठे ह्या बायाच्या नादी लागता. चल आपलं ओ चला दाजी मोबाईल आणायला जायचं या.
हो हो ग बाय.
ओळख ना मग.
हा
हा हा उरक की उरक उरक बघते की कशी उरकती ती.
हे कोण निघाली?
हा ती ती तो कसा गाडी काढतोय बाहेर बघते की.
हो का पंक्चर काढून आणली नाही का? चला बाय भावा बहिणींनो, मी निघाली आता दाजींवर.
हा निघाली हो का. मान मुरडत चाल लचकत गान घुरडत हिरव्या राणी.
असं असं
हो निघाली राणी निघाली राणी.
नारा नारा
हा त्या का त्या का आहे का
धाक धूम धूम धीम ती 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 नी नी ना
तोंड बघ, तोंड जाऊन तुझा फिगरच तोंड बघ की चिटकिवल्यावर मुंडक दिसत या.
नारा चंद्रमुखी फायू माझाच येणार आहे.
चे मुंडक सुद्धा चिटकावल्यावर दिसायला लागलंय.
ताक धूम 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 धाक धूम धूम धा नारा नारा
बघा ह्यो पाय तर एक एक अयो हो का हो का केवढा म्हणायचं ह्यो.
नारा नारा
अयो बघूनच हात का बसतोय.
धूम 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 धूम. ए
अयो, ही ही म- म- मरल काय ना माया हातून एका दिवस खरंच.
ही तुम्हाला माझा बोलायला राग येतोय भाऊ बहिणीनं ह्या म्हातारडीला, ह्या म्हातारपणात न काही वाढवायची काय ग, कशी फॅशन करतील, काय नील पॉलिश लावली, काय केलंय ठिपकीनं आणि बोच करती मांजरावाने हो का, मांजरावाने बोच करती, मांजर असल्यावाने हो का मांजर
बघितलं का? काय का ठिपटी आहे मी, ठिपटी. घ्या बाय ऐकून. आता माझ्याच माझ्या हसते मी. मी ठिपटी, मी म्हातारडी, मला म्हातार चळ भरल्या थोका, म्या नकाची शायनिंग केली म्हातारडीनं.
झाकण झुली
हो का, मी आता जसं ती म्हणल तसं मी तुम्हाला सांगती. मी म्हातारडी, मी ठिपटी हाय, मी हाय ना म्हातार चळ भरल्या तुम्हाला. आणि माझी शायनिंग बघा हो का, हाय का, म्या नक वाढिवल्यात. ही काय दिसत्यात का तुम्हाला? म्या शायनिंग केली, म्हातार चळ भरायला लागल्यात मला. जावाय इवाय काय म्हणत्याल माझं, इवाय जावाय, हा इवाय जावाय मला म्हणत्याल कशी सासू मुराडती लचकती, हा कांबार हलावती.
येवाय जावाय पावची काय म्हणते, कंबर हलावती. माझं एक साहजिक खाया
हा तिचं साहजिक हाय. काय काय म्हणते, हा ती नाही म्हातारी झाली, ती अजून जवानी जाने मन हसीन दिलरुबा हाय.
जाईल सभातून. मी काय म्हातारी झाली काय तुझ्यासारखी? मग हसीन दिलरुबा. हा हा हाय.